Denise, baby, shake it to the max. The D J please.
नमस्कार मंडळी, मी आहे शुभम शुभम जायबाय आणि तुम्ही पाहतात मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनल. आणि तुम्हाला मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनल काय करायचं आहे, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायची. आणि आजचा व्हिडिओ असा मजेदार असणार आहे, असा अमेझिंग व्हिडिओ असणार, तुम्ही याआधी कधीच कधीच कुठं पाहिलं नसणार. त्याच्यातून तुम्हाला शिकायला पण भेटणार आहे. आता तुम्ही मी तुम्हाला म्हणत असतो की घरी तुम्ही ट्राय करू नका, पण हा व्हिडिओ तुम्ही घरी घरी एका मिनिटात ट्राय करून बघू शकता तुम्ही. कारण आजचा व्हिडिओ आहे माचीस मॅजिक. तर आपण तुम्हाला एक मॅजिक शिकणार आहे एकदा.
ਓ ਬੈਠਾ ਕਿਹੜੀ ਕੰਟਰੀ, ਫੋਨ ਉੱਤੇ ਮੰਤਰੀ, ਇੱਕ ਟੇਪ ਕੱਢ ਕੇ ਕਢਾਲੀ ਲੈਂਬੋ ਸੰਤ।
तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, त्यासाठी तुम्हाला लागणार असे काडीच पेटीचे दोन काड्या. तर काय करायचं, हे बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने काडी घ्यायची बरं का. आणि दुसरी काडी अशा पद्धतीने एक का आता ही काडी अशी इथं बघा, तुम्ही ज हे जवळ घेऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हलत सुद्धा नाही, मी किती जवळ घेऊन आलो. हे बघा, ही काडी जागेवर सुद्धा हलत नाही. पण आता आपण एक तर आता तुम्हाला ही काडी कशी हलत ती तुम्हाला थोडं सायन्स सायन्स एक्सपेरिमेंट थोडं मंत्र तंत्र करून दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही पहा, तर हे आपण मी एकदम अशी काडीची पेटी ठेवलेली आहे काडी. आता मी तुम्हाला जादू दाखवणार आहे. हे बघा, इकडे बघा. आता आताचा फुगल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तळ हातावरती हे बघा असं असं अशी काडी काडी अशी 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 घासून घ्यायची. हा हा अशी घासल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हिला आणखीन एकदा अशी फूक मारून घ्यायची हिला. आता इकडे बघा, काडी बघा, ओ उडाली की नाही? हा बा, डबल आहे, डबल एकदा दाखवतो तुम्हाला आणखी एकदा पहा. हे बघा, गेली की नाही पुढं? तर हे काय मंत्रतंत्र काही मॅजिक पेजिक नाही, याला लागत डोकं दिमाग. तर याला आपण थोडं थोडं सायन्स शिकवतो तुम्हाला आता मी, थोडं दिमाग. ही काडी काडी या प्रकारे अशी आपण काडी मांडली. हे बघा, काडी मांडली. ज्यावेळेस मी तुम्हाला सुरुवातीला अशी घेऊन येतो त्यावेळेस ती पुढे जात नाही, पण मी ज्यावेळेस अशी काडी हे बोटात धरतो, हे पाठीमागचं एकदा असं एकदम पॅक, ही बाजू आहे का काडीची पेटी अशी एकदम पॅक पॅक तुम्हाला दाबून धरायची, मोठी नाही पाहिजे, अशी घट्ट. हे बोट आहे का माझं कंगोळी बसले हे बोट, हे बोट काय करायचं, पाठीमागचं पाठीमागचं हे असं असं झटका आणा त्याला. हे बघा, असे पॅक धरायचं, ही अशी काडी अशी झटके आणलोय. तीच काडी इकडे बघा, बघा इकडे हे बोट बघा, मग कंगोळी बसले हे बोट बघा, हे इकडे बघा, गेली की नाही लांब? तुम्हाला माहिती असे नवीन नवीन सायन्स एक्सपेरिमेंट किंवा नवीन नवीन काही शिकायचं असलं तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मिस्टर टाइमपास या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करायला विसरायचं नाही. आणि आता असेच खतरनाक खतरनाक नेक्स्ट व्हिडिओ पण भारी खतरनाक येणार. आणि माझी एवढी विनंती तुम्हाला की मी जे करतो ते तुम्ही घरी करण्याचा खूप ट्राय करायचा प्रयत्न करत असाल, पण ते ट्राय करत जाऊ नका. हा आजचा व्हिडिओ तुम्ही ट्राय करू शकता. असे थोडे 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 जे सोपे आहेत ना ते तुम्ही ट्राय करू शकता, पण ज्याच्यामध्ये रिस्क आहे तो व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ फटाके येणार आहे तो तुम्ही घरी अजिबात अजिबात करायचं नाही. मी काय तुम्ही फक्त व्हिडिओ बघून लाईक शेअर सबस्क्राईब करून मजा घ्यायची. तुम्ही घरी करायचा प्रयत्न अजिबात ट्राय करायचा प्रयत्न अजिबात करायचा नाही. मी काय आजसारखे सोपे सोपे जे आहे मी तुम्हाला सांगेन, तुम्ही ते घरी ट्राय करू शकता. आजचा व्हिडिओ कुणी पण घरी ट्राय करू शकता. आपल्या मित्राला कुणाला कुणाला घरच्याला कुणाला बी शॉक करू शकता तुम्ही. आताच घ्यायचं मंत्र बिंत्र आठवून हा धिंगाणा नुसता राडाच करायचा. तर आपण एक काल व्हिडिओ बनवला होता की आपण उद्यापासून व्हिडिओ नाही येणार कारण कॉपीराईटमुळं. तर काय झालं, आपण आपल्या चुका कळाल्या आपल्याला. तर मागं आवाज आता सध्या तर मला चिमणी पाखराचा आवाज येत असेल, तर तो काय केल्याने एडिटिंगमध्ये पहिल्यांदा जायचं, आता जात नाही. तर त्यासाठी आपण एक माईक, ओलाचा माईक बुक करणार आहोत, म्हणजे केला आहे, तो येईल, तुला आठ दिवस बाकी त्याला आणखीन, तर तोपर्यंत धकून घ्या. आणि म्युझिकमुळं सकट थोडं यूट्यूब कॉपीराईट करत होतं, तर यूट्यूब संग आता संवाद केलेला आहे, तर कॉपीराईटचा प्रॉब्लेम दूर जाणार आहे. तर भावाला सपोर्ट करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ फटाक्याचा असा धमाकेदार घेऊन येत आहो मी तुम्हाला, कारण की आपण अनार बनवली, रक्त बनवलं, मॅजिक बनवलं, मॅजिक कसं तुम्हाला मॅजिक पण शिकवलं, माचीस मॅजिक पण आपण शिकवलं तुम्हाला. तर आत्ता फक्त तुम्हाला शिकवायची गोष्ट राहिली ती म्हणजे आता ए तुम्ही फक्त पाहत राहा, प पुढं कळेल तुम्हाला काय आहे. पाहत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.